नमस्कार रसिक हो. Golden era of Hindi film music, सुवर्णकाळातील हिंदी फिल्म संगीताचा आपण आठवणी करीत आहोत, गाण्यांच्या आठवणी करीत आहोत. त्यातील या काळातील संगीतकार, गायक, गायिका, गीतकार आणि कलाकार यांचे आपोआपच या निमित्ताने आपल्या आपण आठवणी करत असतो. आजच्या या भागामध्ये आपण सुपरहिट संगीतकार जोडी कल्याणजी आनंदजी यांच्या टायटल सॉंगचे आठवणी करूयात. यांनीसुद्धा खूप मोठी कारकीर्द या सुवर्णकाळात बजावलेली आहे. त्यांची एकूणच संगीतकार जोडी म्हणून कारकीर्द पन्नास वर्षाची आहे. ती एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या दरम्यानची. तर आपल्याला एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पंच्याहत्तर हा आपला सुवर्णकाळात अवधी आहे. तर संगीतकार कल्याणजी आनंदजी यांचा इम्पॅ इम्पॅक्ट ज्याला म्हणू प्रभाव जोडी म्हणून शंकर जयकिशन आणि नंतर कल्याणजी आनंदजी ही जोडी आठवते. पुढे लक्ष्मीकांत प्यारेलाल येतात आणि इतर काही जोड्या आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहेत. पण कल्याणजी आनंदजी यांचा खूप मोठा वाटा या सुवर्णकाळातील फिल्म संगीतावर आहे. पण त्याआधी आपण कल्याणजी आनंदजी यांचे काही सुपरहिट चित्रपटांच्या आठवणी करू, म्हणजे ती गाणी आपोआप आठवतील. डॉन, बैराग, सरस्वती चंद्र, कुर्बानी, मुकद्दर का सिकंदर, लावारिस, सफर, त्रिदेव, हात की सफाई, सच्चा झूठा, उपकार, पूरब पश्चिम, हात की सफाई, एक न अनेक. त्यामुळे त्यांच्या नावावर गोल्डन जुबली आणि सिल्वर जुबली साजरे केलेले अनेक चित्रपट आहेत. असे ही सुपरहिट कल जोडी कल्याणजी आनंदजी. या जोडीची वाटचाल जोडी म्हणून जी सुरू झाली ती एकोणीसशे एकोणसाठच्या सट्टा बाजार या चित्रपटापासून आणि त्याच वर्षी रिलीज झालेला मदारी या दोन म्युझिकल हिटपासून कल्याणजी आनंदजी या जोडीची वाटचाल सुरू झालेली आहे. सट्टा बाजारमध्ये बलराज सहानी, सुरेश नावाचा एक त्या काळाचा हिरो आणि विजया चौधरी ही नायिका होती. आणि मदारी हा तर स्टंट चित्रपट किंवा देमार चित्रपट म्हणायचे अशा बी ग्रेड सी ग्रेड श्रेणीतला रंजन आणि चित्रा यांची जोडी होती. यातलं लोकप्रिय बिनवालं युगलगीत लता आणि मुकेश यांच्या आवाजातलं दिल लूटने वाले जादूगर अब मैंने तुझे पहचाना है, नजरे तो उठा के देख जरा तेरे सामने ये दीवाना है. तर अशा या मदारीपासून कल्याणजी आनंदजी यांची सुरेल यात्रा सुरू झाली आणि त्यांनी आपला खूप मोठा प्रभाव या हिंदी फिल्म इंडस्ट्रीच्या एकूणच चित्रपट संगीतावर प्रभाव पाडलेला आहे. त्या ट्रेंड सेटर म्युझिक जोडी, म्युझिकल जोडी असाही त्यांचा उल्लेख करता येतो आपल्याला.
तर <clears throat> त्यांचे एकोणीसशे पासष्टमध्ये सुद्धा एकाच वर्षी दोन सुपरहिट म्युझिक असलेले पिक्चर आले होते. एक होता हिमालय की गोद में, मनोज कुमार, माला सिन्हा, शशिकला आणि यातली सगळीची सगळी गाणी गाजली. त्यातलं मुकेशचं मैं तो एक ख्वाब हूँ इस ख्वाब से तू प्यार न कर, याला राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा मिळाला होता कमर जलालाबादी आणि गायक मुकेश यांना. आणि दुसरा होता जब जब फूल खिले, silver jubilee, golden jubilee superhit musical Shashi Kapoor आणि नंदा या जोडीचे याआधी कल्याणजी आनंदजी यांचे संगीत असलेलेच अनेक चित्रपट फ्लॉप होते. तर ही फ्लॉप जोडी जब जब फूल खिलेपासून संगीतकाराची जोडी सुपरहिट झाली आणि शशी कपूर नंदा ही जोडीसुद्धा आणि ते अभिनेता आणि अभिनेत्री म्हणून पुढे खूप यशस्वी जा होत गेले. तर आपण आठवण करूया एकोणीसशे साठच्या टायटल सॉंगची, चित्रपट छलिया, राज कपूर आणि नूतन. छलिया मेरा नाम, छलिया मेरा नाम, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबको मेरा सलाम, छलिया मेरा नाम, छलिया मेरा नाम. आणि एकोणीसशे चौसष्ट जी चाहता है, यामध्ये जॉय मुखर्जी आणि राजश्री ही जोडी होती आणि यातलं हे टायटल सॉन्ग गायलेलं आहे मोहम्मद रफी आणि सुमन कल्याणपूर. आणि पडद्यावर आपल्याला जॉय मुखर्जी, सायरा बानो दिसतात, राजश्री. क्या कहने माशाअल्लाह नजर तीर आपकी, क्या कहने माशाअल्लाह नजर तीर आपकी, जी चाहता है खींच लूं तस्वीर आपकी, जी चाहता है खींच लूं तस्वीर आपकी. रफी आणि सु सुमन कल्याणपूरकर या जोडीच्या गायक गायिका यांच्या अनेक युगलगीतातलं हे गाजलेलं एक युगलगीत आहे. आणि एकोणीसशे एकोणसत्तर राजा साब, आत्ता म्हणल्याप्रमाणे शशी कपूर आणि नंदा ही जोडी होती. याच्यातलं रफी साहेबांच्या आवाजातलं राजू का है एक ख्वाब, राजू राजा राजा साहब, राजू का है एक ख्वाब, राजू राजा राजा साहब, यामधले आणि इतर गाणीसुद्धा लोकप्रिय झाली होती, पण पिक्चर फ्लॉप होतो. आणि एकोणीसशे सत्तरचा सुपरहिट म्युझिकल पिक्चर ज्यामध्ये कलाकारांचा अभिनयसुद्धा खूप गाजलेला आहे, राजेश खन्ना, शर्मिला टागोर, फिरोज खान यांच्या भूमिका असलेला इंदिवर यांच्या गाण्यांनी हा चित्रपट खूप गाजला आणि संगीतकार कल्याणजी आनंदजी यांची सगळीच गाणी गाजली. यातलं टायटल सॉन्ग किशोर कुमार यांच्या आवाजातलं, जिंदगी का सफर है ये कैसा सफर, कोई समझा नहीं कोई जाना नहीं, जिंदगी का सफर है ये कैसा सफर. तर असं हे पहिल्या भागातलं आपण संगीतकार जोडी कल्याणजी आनंदजी यांच्या टायटल सॉंगची आठवण केली. उद्या या पुढच्या दुसऱ्या भागामध्ये आणखीन काही त्यांची संगीतबद्ध केलेली टायटल सॉंगच्या आठवणी करूया. हा पहिला भाग कसा वाटला जरूर अभिप्राय द्या, प्रतिक्रिया द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आपल्या मित्रांना सांगा. स्वरच शुभेच्छा.